Mahadev Munde हत्या प्रकरणातील संशयित आरोपी gotya gitte याची मागच्या कालावधीमध्ये खूप मोठी चर्चा झाली होती. त्याचा गुन्हेगारीचा इतिहास देखील खूप मोठा आहे. 43 त्याच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर सहदेव सातभाई मारहाण प्रकरण आणि खुनाचा प्रयत्न करणं आणि लुटणं या प्रकरणामध्ये त्याच्यावरती आणि त्याच्या टोळीवरती रघुनाथ फड आणि 7 जणांवरती मकोका दाखल करण्यात आला होता. मात्र याच संदर्भात पोलीस महासंचालक यांनी गोट्या गित्तेचं नाव यातून वगळलेलं आहे. सहदेव सातभाई प्रकरणात जो मकोका लावण्यात आला होता त्यापैकी 5 जणांची नावं यातून वगळण्यात आलेले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा gotya gitte चर्चेमध्ये आलेला आहे. विशेष म्हणजे गोट्या गित्तेची ओळख सांगत असताना वाल्मिक कराड याचा राईट हँड, वाल्मिक कराड यांचा विश्वासू आणि वाल्मिक कराड यांचा जवळचा अशा पद्धतीची देखील ओळख सांगितली जाते. मात्र सहदेव सातभाई प्रकरण जे परळीमध्ये घडलं होतं त्या ठिकाणी मारहाण sahadev satbhai यांना झाली होती आणि खुनाचा देखील प्रयत्न करण्यात आला होता, लूट देखील करण्यात आली होती. त्यात गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर बीड पोलिसांनी गोट्या गित्तेसह जी रघुनाथ फड टोळी आहे या टोळीवरती मकोका संदर्भामध्ये पोलीस महासंचालक आहेत त्यांच्याकडे प्रस्ताव पाठवला होता. तो प्रस्ताव मंजूरही झाला. मात्र त्यानंतर त्यापैकी 5 जणांना वगळल्या कारणानं आता यावरती चर्चा होते. नेमका हा मकोका लावण्यात आला होता तो कशा पद्धतीने लावण्यात आला होता, त्याचबरोबर गोट्या गित्तेचा आणि या टोळीचा गुन्हेगारीचा इतिहास पार्श्वभूमी दिली नव्हती का, त्याचबरोबर गोट्या गित्तेला वगळण्यासाठी कुठली कारणं या ठिकाणी मांडली गेली, यासह अनेक गोष्टी समोर येतात. विशेष जर बघितलं तर त्याच्यावरती मकोका दाखल करण्यात आलेला होता. तो महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये अनेक ज्यांनी त्याचं नाव घेतलं गेलं, यामध्ये स्वतः जे महादेव मुंडे यांचं कुटुंब आहे ज्ञानेश्वर मुंडे यांनी देखील त्याचं नाव घेतलेलं होतं. तर अनेकांनी संशयित म्हणून त्याच्यावरती संशयाची सुई केली होती, मात्र त्याला अद्यापर्यंत अटक झाली नाही. मकोका असताना देखील त्याच्यावरती अटक झाली नाही आणि आता त्याच्यावरचा मकोका, त्याच्यासह 5 जणांवरचा मकोका हा मागे घेण्यात आलेला आहे. मी याच्या संदर्भातली डिटेल्स तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. विशेष म्हणजे जी 7 जण होती ज्यांच्यावरती हा मकोका लावण्यात आला होता त्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर रघुनाथ फड, त्याचबरोबर जो धनंजय गित्ते आणि त्यामध्ये जी खालची 5 जणांची टोळी आहे gotya gitte, जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास गित्ते असे हे 7 जण होते. याच्यापैकी 5 जणांना वगळण्यात आलं. त्यांची नावं कोणती कोणती? gotya gitte, जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे आणि विलास गित्ते या 5 जणांना वगळण्यात आलेलं आहे. जर मकोकातून वगळण्यात आलं म्हणजे गुन्ह्यातून वगळलं अशातली गोष्ट नाही, तो गुन्हा सुरू आहे आणि त्या संदर्भातलं चार्जशीट हे आंबेजोगाईच्या न्यायालयामध्ये देखील दाखल करण्यात आलं आहे. त्यामुळं या प्रकरणाचा आणि त्या प्रकरणाचा तसं पाहिलं तर संबंध नाही. फक्त मकोकामधून जर वगळलं गेलं तर काय नेमकं त्याला दिलासा मिळतो, तर यामध्ये कठोर शिक्षा मधून जी 2 वर्ष त्याला जामीनच मिळत नाही. त्याचबरोबर संपत्ती जप्तीच्या संदर्भातला विषय आहे. या ज्या मालमत्ता जप्त असेल किंवा दंड असेल कठोर शिक्षा यापासून काहीसा दिलासा मिळाला. मात्र जो गुन्हा केलेला आहे तो तर कायम आहे. पण यापेक्षा आणखी काही जे प्रश्न उपस्थित होतात त्यापैकी प्रामुख्याने एक प्रश्न उपस्थित होतो, गोट्या गित्तेचा एवढा जर 43 त्याच्यावरती गंभीर गुन्हे असतील आणि त्या गुन्ह्यापैकी जर आपण इतर गुन्ह्यांचा जर विचार केला तर असे काही काही गंभीर गुन्हे आहेत ज्यामध्ये दरोड्याचा प्रयत्न करणं, खुनाचा प्रयत्न करणं, याच्या गुन्ह्यात दरोड्याचा प्रयत्न करण्याचे 7 गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. तर विशेष या जबर चोरीचे 25 गुन्हे आहेत, खुनाचा प्रयत्न करणं 5 गुन्हे आहेत आणि अपहरणाचा प्रयत्न करणं 1 गुन्हा आहे. खंडणी मागणं असेल याचे सुद्धा त्याच्यावरती गुन्हे आहेत. आणि या सगळ्या गुन्हेगारीचा एवढा मोठा इतिहास असताना सुद्धा गोट्या गित्तेला मकोकामधून का वगळलं गेलं? या अगोदर वाल्मिक कराड यांच्या संदर्भात ज्यावेळेस सुनावणी आली होती आणि वाल्मिक कराड यांना जामीन देण्यात यावा, त्याचबरोबर दोषमुक्त करावी असं ज्यावेळेस वाल्मिक कराडचे वकील म्हणत होते त्यावेळेस त्यांनी एक मुद्दा विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी मांडला होता की मकोका हा गुन्ह्याला लागतो आणि गुन्ह्याला लागल्यानंतर त्याच्यावरती ती कारवाई केली जाते. मग सातभाई sahadev satbhai प्रकरणामध्ये हा मकोका गुन्ह्याला लागला नव्हता का? त्याचबरोबर अनेक वेळा आर्ग्युमेंट करत असताना गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये या टोळीने केले गेलेले कोणते गुन्हे आहेत हे देखील समोर आलेलं नव्हतं का? याचा अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मात्र sahadev satbhai प्रकरण असेल, त्याचबरोबर 43 वेगवेगळे गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतील, एवढे सगळे गुन्हे असताना सुद्धा गोट्या गित्तेला पोलीस अटक का करू शकले नाही हा यातला महत्त्वाचा प्रश्न आहे. आता गोट्या गित्तेला या मकोकामधून वगळलं जरी असलं तरी तो पाहिजे असलेला आरोपी आहे पोलिसांना. मात्र त्या संदर्भामध्ये पोलीस त्याला अटक कधी करणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र मकोक्यामधून त्याला वगळण्यात आल्यामुळं काहीसा गोट्या गित्तेला दिलासा मिळाल्याचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मात्र महादेव मुंडे हत्या प्रकरण असेल, इतर प्रकरण असतील, या प्रकरणामध्ये तो संशयित.